नमस्कार. आजपासून पुढील 2 दिवसात म्हणजे 25 ते 28 फेब्रुवारीला महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे आग्नेय मध्य प्रदेशापासून ते विदर्भ, तेलंगणा, रायलसीमातील तामिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा हा सक्रिय झाला असल्यामुळे कमी दाबाच्या पट्ट्यामुळे महाराष्ट्रातील अनेक देशात तर काही भागात पावसाची शक्यता आणि वादळी गारपीट सुद्धा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्रामधील या विदर्भातील 11 जिल्ह्यापैकी फक्त 9 जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज असून मराठवाड्यातील नांदेड आणि परभणी या जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज राहील, असाही अंदाज आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. यामुळे सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या शेतातील पिकांची काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आले असून 25 ते 28 दरम्यान सर्वत्र ढगाळ हवामान राहील आणि तुरळक ठिकाणी पाऊस राहील अशी शक्यता आज भारतीय हवामान खात्याने वर्तवली. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.